Nashik महानगरपालिकेच्या वतीने 9 ते 11 फेब्रुवारी दरम्यान राजीव गांधी भवन येथे पुष्पोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. 3 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच अनेक अभिनेते अभिनेत्री या पुष्पोत्सवाला उपस्थिती दर्शवणार आहेत. Nashik महापालिकेच्या वतीने 1996 पासून पुष्पोत्सवाचे आयोजन केले जाते. या वर्षी देखील महापालिकेचे उद्यान निरीक्षक विवेक पदाने यांच्या माध्यमातून गेल्या महिन्याभरापासूनच पुष्पोत्सवाची तयारीला सुरुवात करण्यात आली होती. 9 फेब्रुवारी रोजी 4 वाजता या पुष्पोत्सवाचे उद्घाटन Nashik चे पालकमंत्री दादा भुसे, मंत्री छगन भुजबळ मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. यावेळी अभिनेत्री केतकी माटेगावकर या देखील उपस्थित राहणार. 9 ते 10 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या पुष्पोत्सवाला विविध गुलाब पुष्प, मोसमी फुले, फळे, भाजीपाला, पुष्परचना, बोन्साय कॅक्टस, शोभिवंत कुंड्या आदी ठेवल्या जाणार असून सेल्फी पॉईंट देखील उभारण्यात येणार आहे. तसेच या दरम्यान विविध गटामार्फत स्पर्धा देखील घेण्यात येणार असून 1797 प्रवेशिका आल्या आहेत. तसेच 42 नर्सरी स्टॉल आणि फूड स्टॉल देखील सहभागी झालेले आहेत. याबाबत Nashik महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार. महापालिकेच्या माध्यमातून आपण 9, 10 आणि 11 या 3 दिवसामध्ये आपण पुष्पोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि या पुष्पोत्सवाचं आयोजन महानगरपालिका जवळपास 1996 पासून करत आलेलं आहे. परंतु यावेळचा जो पुष्पोत्सव आहे तो अतिशय वेगळा पुष्पोत्सव आहे. याचं कारण एक असं आहे की मागच्या वर्षापर्यंत जे काही स्टॉलची संख्या होती त्या स्टॉलच्या संख्येमध्ये अत्यंत वाढ झालेली आहे. मागच्या वर्षी जे काही 32 स्टॉल होते ती यावर्षी आता जवळपास 62 स्टॉलपर्यंत आपण आपलं बुकिंग झालेलं आहे. आणि प्रवेशिकांची जी संख्या आहे ती पण यावर्षी हजारापेक्षा अधिक प्रवेशिका यावर्षी आपल्याला या पुष्पोत्सवामध्ये आपल्याला प्रवेश हे मिळालेले आहे. यंदाच्या या पुष्पोत्सवामध्ये सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांचं एक प्रमुख आकर्षण राहणार आहे. त्याच पद्धतीने सिने अभिनेता किरण गायकवाड तसेच सिने अभिनेत्री शिवानी बावकर या सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
या पुष्पोत्सवाच्या सांगता कार्यक्रमाच्या विजेत्यांना बक्षीस वितरण अभिनेता किरण गायकवाड तसेच सिने अभिनेत्री शिवानी बावकर यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. पुष्पोत्सवाच्या माध्यमातून पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी महापालिकेच्या वतीने 9 फेब्रुवारी रोजी गणेशवाडी फुलबाजार येथून सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी या पत्रकार परिषदेत उद्यान विभागाचे निरीक्षक विवेक भदाने उपस्थित होते.